या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नांदेड जिल्ह्यातील आलेगाव येथे एक भीषण अपघात घडला. हळद काढणीसाठी जाणाऱ्या महिला मजुरांना घेऊन एक ट्रॅक्टर जात होता आणि तो अचानक विहिरीत कोसळला. या अपघातामध्ये आतापर्यंत आठ महिलांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. आज सकाळी नऊ वाजता ही घटना घडली आहे. या ट्रॅक्टर चालकाला विहिरीचा अंदाज आला नाही, त्यामुळे ट्रॅक्टर थेट विहिरीत जाऊन कोसळला. विहिरीत पाणी असल्यानं अनेक महिला यात बुडाल्याची भीती व्यक्त केली जाते. बचाव कार्यादरम्यान काही महिलांना पाण्यातून बाहेर काढण्यात आलेलं आहे. मात्र यामध्ये मृत्यूची संख्या वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. या घटनेमुळे परिसरामध्ये शोककळा पसरली आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.